नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांच्या विजयी रॅलीत काढण्यात आलेले अश्लील हातभाव विरोधात आता अनेक नेत्यांची प्रतिक्रिया समोर येत असून या घटनेचा निषेध सुद्धा केला जात आहे. यात माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली असून त्यांनी घटनेचा निषेध व्यक्त करून कट्टरपंथी देशाला घातक आहे, अमरावतीच्या संस्कृतीला अशा गोष्टी शोभत नाही असे स्पष्ट केले. यासोबतच काही भडकाऊ लोकांनी मागच्या काळात राजकमल चौकात दंगल करण्याचा प्रयत्न केला होता, आता सुद्धा प्रयत्नात आहे, त्यामुळे नागरिकांनी शांतता राहण्याचे आवाहन सुद्धा ठाकूर यांनी केले आहे.
नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम अमरावतीकरांचे आभार मानते की आपण जनसामान्य सामान्य माणसाला साथ दिली आणि काँग्रेसच्या हाकेवर आपण आदरणीय खासदार बळवंतदादांना निवडून दिले. जोश, रॅली या सगळ्या गोष्टी अभिप्रेत आहे, पण काल काही दोन चार उडाणटप्पू लोकांनी जे काही गोंधळ घातला तो गोंधळ अजिबात कोणीही स्वीकारू शकत नाही आणि कोणीही त्याची तारीफ करू शकत नाही. त्याचा निषेधच मी काँग्रेसची जबाबदार व्यक्ती म्हणून या ठिकाणी करते. हा जो कट्टरपंथी वाद आहे, मग ते हिंदू कट्टरपंथी असो किंवा मुस्लिम कट्टरपंथी असो, हे कट्टरपंथीपण या देशाला घातक आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की अशा गोष्टी आपल्या अमरावतीच्या संस्कृतीला शोभा देत नाही आणि ह्या गोष्टीचं समर्थन कोणीही करू शकत नाही. कोणीही ह्या ठिकाणी अमरावतीची शांतता जर बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली गेलीच पाहिजे, असा अट्टहास मी काँग्रेसची जबाबदार व्यक्ती म्हणून खासदार बळवंतदादा वानखडे काँग्रेसचे खासदार म्हणून, आमचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख आणि शहर अध्यक्ष बबलू शेखावतजी हे देखील या दोन्ही तिन्ही गोष्टींचं बिलकुल निषेध करतो. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती करतो की अमरावतीची शांतता आणि अमरावतीची संस्कृती ही व्यवस्थित राखून ठेवा. त्याला जर कोणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल आणि कोणी वात्रटपणा केला असेल तर आपण तसाच वात्रटपणा करू नका. काही भडकाऊ लोक जे मागच्या काळामध्ये भडकाऊ भाषणं देऊन त्यांनी amravati मध्ये राजकमल चौकामध्ये दंगल करण्याचा प्रयत्न केला होता, ते आत्ता सुद्धा पुन्हा त्या प्रयत्नात आहेत. माझी अमरावतीकरांना विनंती आहे, माझी maharashtraतल्या या देशातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की प्लीज शांतता राखा आणि आपल्या संस्कृतीचं जतन करा. जय हिंद, जय maharashtra, जय काँग्रेस.